Yes, a very good day to all of you. My name is Swapnil Patil. Step Up अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण नेहमीप्रमाणे एक इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन येत आहोत, तो म्हणजे 150 वर्ष वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला झालेली 150 वर्ष पूर्ण. आता बऱ्याच जणांच्या मध्ये गोंधळ थोडासा असू शकतो की जनगणमन हे काय आहे आणि वंदे मातरम हे काय आहे, राष्ट्रगीत काय आहे, राष्ट्रीय गीत काय आहे, नॅशनल अँथम काय आहे आणि नॅशनल सॉन्ग काय आहे. वंदे मातरम जसं की आपण म्हणतो की लहानपणी आपल्याला जे शाळेमध्ये होतो, जेव्हा एक पाचवी सहावीला होतो तेव्हा शाळा सुटायच्या वेळेला महाराष्ट्र सरकारने वंदे मातरमची पहिली दोन कडवी किंवा पहिले दोन परिच्छेद हे गाणं हे बंधनकारक केलेलं होतं. तर पहिली दोन कडवी आपण कोणती म्हणतो की वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामलम मातरम वंदे मातरम. त्याच्यानंतर आपण जर कडवं बघितलं तर शुभ्र ज्योत्सना पुलकित यामिनीम फुल्ल कुसुमित द्रुमदल शोभिनीम सुहासिनीम सुमधुर भाषिनीम सुखदाम वरदाम मातरम वंदे मातरम, ही अशी आपण पहिली दोन कडवी म्हणायचो. तर आताची केंद्र सरकारने पर्यायाने गृह मंत्रालयाने कोणती नियमावली किंवा मार्गदर्शक तत्वे जाहीर केले आहेत? पहिल्यांदा आपण बघूया की जेव्हा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव, जेव्हा आपण म्हणतो शतकोत्तर सुवर्ण महोत्सव, त्याच्यानंतर शतकोत्तर सुवर्ण महोत्सव म्हणजे 150 वर्ष पूर्ण झालेले आहे. म्हणजे 150 वर्ष ही वंदे मातरम या गीताला पूर्ण झालेली आहेत. आणि ही कधी झालेली होती? 7 नोव्हेंबर 2025 रोजी. जेव्हा तुम्ही हिवाळी अधिवेशन बघितलं असेल तेव्हा सुद्धा वंदे मातरमचं जेव्हा त्याच्यावरती डिस्कशन झालेलं होतं तेव्हा विरोधी पक्ष नेत्यांनी सुद्धा काय केलेलं होतं, गदारोळ माजवलेला होता की वंदे मातरम गीता याविषयी एवढा का वेळ दिलेला होता म्हणून. तर याचं सेलिब्रेशन हे एक वर्ष चालणार आहे, म्हणजे 7 नोव्हेंबर 2026 पर्यंत चालणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला या गीताविषयी डिटेलमध्ये स्टडी करणं हा आवश्यक आहे. एक्झाम्समध्ये जे क्वेश्चन्स विचारलेले आहेत, जसं राज्यसेवेचा रिसेंटली 9 नोव्हेंबर 2025 ला एक्झाम झालेली होती किंवा याच्यावरती कायम क्वेश्चन्स हे विचारले जातात, ते आपण या सेशनच्या एंडला बघू. याच्यामध्ये जर बघितलं तर नवीन नियमावलीनुसार जसं की आपण जनगणमन किंवा राष्ट्रगीतासाठी उभं राहतो तसं वंदे मातरमसाठी सुद्धा आपल्याला उभं राहणार आहे आणि त्याची वेळ मर्यादा ही 3 मिनिटं 10 सेकंद अशी आहे. 3 मिनिटं 10 सेकंद म्हणजे 190 सेकंद. त्याच्यानंतर 2022 मध्ये महाराष्ट्र सरकारनेच जेव्हा सांस्कृतिक मंत्रालयाने जाहीर केलेलं होतं अध्यादेश किंवा GR आपण ज्याला गव्हर्नमेंट रेझोल्युशन होतो तो काढलेला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं काय होतं की जेव्हा शासकीय निमशासकीय कर्मचारी आहेत जेव्हा मोबाईलवरून किंवा जो भ्रमणध्वनी किंवा लँडलाईन आपण म्हणतो तेव्हापासून जेव्हा आपण पहिल्यांदा हॅलो म्हणतो त्याच्याऐवजी हॅलो म्हणण्याच्या ऐवजी वंदे मातरम म्हणणं हे बंधनकारक आहे. त्याच्यामुळे आपल्याला वंदे मातरम या गीताविषयी जाणून घेणं फार आवश्यक आहे. जर तुम्ही बघितलं की आपण स्कूलमध्ये आपण काय म्हणत होतो की हा पहिला परिच्छेद आहे, कडवं किंवा स्टांजा सुद्धा म्हणतात त्याला. Then हा दुसरा स्टांजा आहे जो आपण इतकापर्यंत आपल्याला माहिती होता. हे दोन स्टांजे जे आहे ते 1950 ला आपण घेतलेले होते. याच्यानंतर हा तिसरा स्टांजा आहे, चौथा, पाचवा आणि सहावा स्टांजा. तर आपल्याला एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जी नवीन नियमावली आले, जेव्हा जेव्हा अधिकृत जे कार्यक्रमामध्ये जेव्हा वंदे मातरम गीताचा घोष होईल तेव्हा 6च्या 6 स्टांजे, परिच्छेद किंवा कडवे हे काय म्हणणे किंवा त्याचं गायन करणे हे बंधनकारक आहे. याच्यानंतर वंदे मातरम या गीताविषयी आपल्याला निर्मिती आणि त्याचा उगम सुद्धा बघितला पाहिजे की निर्मिती कधी झाली. आपल्याला एक लक्षात साल ठेवणे गरजेचं आहे. जसं की आपलं पहिलं साल जे आहे ते 1875 जेव्हा हिची निर्मिती झाली, म्हणून 2025 मध्ये काय झालेलं होतं, 150 वर्ष पूर्ण झालेलं होतं. 1875 1882 हा काळ लक्षात ठेवू. 1875 मध्ये बंकिमचंद्र चॅटर्जी किंवा चट्टोपाध्याय सुद्धा म्हणतात, बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी काय केलेलं होतं, बंगदर्शन म्हणून एक मासिक होतं, त्यामध्ये ते लिहिलेलं होतं. त्याच्यानंतर ह्या मासिकामधून हे गीत आहे ते आनंद मठ कादंबरी जेव्हा होती तेव्हा त्यामध्ये ते समाविष्ट केलेलं होतं वंदे मातरम गीताविषयी. 1882 म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेसच्या सुद्धा आधी, जेव्हा काँग्रेसची स्थापना त्याच्या आधी याची निर्मिती झालेली होती. स्वातंत्र्य लढ्यातील उगम जर आपण बघितलं तर 1896 हा एक काय म्हटलं तो महत्वाचा टप्पा मानला जातो, जेव्हा रवींद्रनाथ टागोरांनी कोलकाता सेशनमध्ये हे पहिल्यांदा गीत गायलेलं होतं आणि पहिल्यांदा याला राष्ट्रीय स्तरावरती अधिकृतपणे जाहीर केलेलं होतं. आणि तेव्हाचं वातावरण असं होतं की पूर्ण जो हॉल होता त्यांच्या लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेलं होतं. वंदे मातरम, वंदे मातरम याचा अर्थ जो आहे संस्कृत वर्ड आहे मातृ, त्याचा ज्याला नमन करायचं त्याला आपण मातरम म्हणतो. वंदे म्हणजे माते मी तुला नमन करतो. आणि त्यावेळेला जी भारत माता आहे, जी वसाहतवादी ज्या ब्रिटिशांच्या वसाहतीच्या राजवटी मुक्त होण्यासाठी ज्याचं काय केलेलं होतं, गीत म्हटलेलं होतं, ते म्हणजे वंदे मातरम होते. 1896 नंतर झालेलं काय होतं, 1905 ला जेव्हा बंगाल फाळणी विरोधी, ज्याला आपण वंगभंग आंदोलन किंवा वंगभंग आंदोलन सुद्धा म्हणतात, तेव्हा लॉर्ड कर्जन जे व्हॉइसरॉय होते, लॉर्ड कर्जन, त्यावेळेला बंगाल फाळणी विरोधी हे गीत ॲज अ काय केलं राष्ट्रीय मंत्र म्हणून वापरले गेलेलं होतं. बट लॉर्ड कर्जनी त्यावेळेला या गीतावरती बंदी घातलेली होती. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं तर 1907 ला मॅडम भिकाजी कामा जेव्हा भारताबाहेर त्यांनी स्टुअर्ट गार्ड जर्मनीमध्ये आहे तेव्हा भारताचा ध्वज फडकावला होता आणि त्या भारतीय ध्वजावरती वंदे मातरम हे लिहिलेलं होतं. 1909 ला जेव्हा जो मदन धिंगरा आहेत, तर मदन धिंगराने जेव्हा इंग्लंडमध्ये फासावरती चढवलेलं होतं, मदनलाल धिंगरा जेव्हा इंग्लंडवरती फासावरती चढवलेलं होतं तेव्हा काय केलं होतं, त्यांचे शेवटचे शब्द होते ते वंदे मातरम होते. 1912ला जेव्हा गोपाळकृष्ण गोखले हे जेव्हा आफ्रिकेमध्ये केपटाऊनला गेलेले होते तेव्हा त्यांचं स्वागत हे वंदे मातरम वंदे मातरम म्हणून केलेलं होतं. म्हणजे एकंदरीत तुम्ही जर बघितलं तर स्वातंत्र्य लढ्यामध्ये वंदे मातरम हा दुसरा एक राष्ट्रीय मंत्र म्हटलेला होता किंवा एक काय केलेलं होतं की एक जो आहे तो एकात्मतेचा आवाज बनलेला होता. याच्यानंतर घटनात्मक दर्जा, जेव्हा घटनात्मक दर्जा ही डेट फार महत्वाची आहे. 24 जानेवारी 1950 जेव्हा आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद ते त्यावेळेला काय होते, जे संविधान सभेचे अध्यक्ष होते त्यांनी काय केलेलं होतं, जनगण मन बरोबरच काय केलेलं होतं, जनगण मन बरोबरच वंदे मातरमला राष्ट्रीय गीताचा दर्जा दिलेला होता. तर एक लक्षात ठेवा की ज्या ऑफिशियल रिसोर्सेस आहेत, जनगण मन हा जो आहे तो नॅशनल अँथम आहे, ज्याला आपण राष्ट्रगीत असं म्हणतो, नॅशनल अँथम. आपल्याला इंग्लिशमध्ये जाणं गरजेचं आहे कारण नॅशनल अँथम आणि वंदे मातरम ह्या जो आहे तो नॅशनल सॉन्ग म्हणून डिक्लेअर केलेलं होतं. इंग्लिशमध्ये याचा अर्थ राष्ट्रगीत म्हणतो आणि मराठीमध्ये राष्ट्रगान किंवा राष्ट्रीय गीत सुद्धा म्हणतात. अँथम आणि सॉन्ग हे वेगवेगळे आहेत बट त्याचा मराठीमध्ये मिनिंग सेम होतो. पण इथून पुढे आपण काय म्हणणार आहे, जनगण मन जसं आयोग किंवा मराठी भाषेमध्ये याला राष्ट्रगीत म्हटलं जातं जनगण मनाला, आणि वंदे मातरमला राष्ट्रीय गीत किंवा राष्ट्रगान सुद्धा म्हटलं जातं. त्याच्यानंतर जो आहे जर तुम्ही बघितलं की आपण 1907 ची जी घटना आहे, 1907 ची घटना जेव्हा 1907 ला जेव्हा ज्या मॅडम भिकाजी कामा आहेत त्यांनी जर्मनीमध्ये हा झेंडा भारताबाहेर पहिल्यांदा राष्ट्रीय ध्वज फडकावलेला होता आणि त्याच्यामध्ये हे काय होतं, वंदे मातरम हे लिहिलेलं होतं. जे मदनलाल धिंगरा जे आहेत ते 1909 ऑगस्ट मध्ये जेव्हा इंग्लंडमध्ये त्यांना फाशी मिळालेली होती तेव्हा त्यांचे लास्टचे शब्द हे काय होते, वंदे मातरम होते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद जानेवारी 24 1950 त्यावेळेला काय होतं, नॅशनल अँथम काय आहे जनगण मन, नॅशनल सॉन्ग काय आहे तर ते वंदे मातरम आहे. कारण स्वातंत्र्य लढ्यामध्ये वंदे मातरमचं स्थान हे तेवढंच होतं जेवढं जनगण मनला आपण दिलेलं आहे, म्हणून हे नॅशनल अँथम आणि नॅशनल सॉन्ग हे डिक्लेअर केलेलं आहे. इव्हन फंडामेंटल ड्युटीज ज्या आपल्या आहेत म्हणजे आपण मूलभूत कर्तव्य म्हणतो याच्यामध्ये सुद्धा या दोघांचा जिकर आहे.
याच्यानंतर जर आपण बघितलं तर वेदचा जो रेफरन्स आहे, जे नोव्हेंबरचं मॅगझिन आहे त्याच्यामध्ये आपण त्यावेळेला हा टॉपिक घेतलेला होता की वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झालेली होती आणि त्यावेळेला बंकिमचंद्र चट्टोपाध्याय किंवा चॅटर्जी दोन्ही पण लक्षात ठेवा, दोन्ही पण बरोबर आहेत. चट्टोपाध्याय बेंगालीमध्ये, चॅटर्जी आणि चट्टोपाध्याय हे यांना दोन्ही सरनेमनी बोलवलं जात होतं. आनंद मठ आपण बघितलेलं होतं, 1896चा जो आहे तो बघितलेला होता आणि त्याच्यानंतरच 9 नोव्हेंबरचा जो क्वेश्चन आलेला होता तो याच्यावरतीच आलेला होता, तो आपण लास्टला बघू. याच्यानंतर जी वंदे मातरमची नवी मार्गदर्शक तत्वे आहेत, म्हणजे काय काय नियमावली आहे किंवा काय काय आहे, जसं की गायनाचा क्रम. गायनाचा क्रम म्हणजे काय की ऑलरेडी आपल्याला माहिती होतं की बरेचसे अधिकृत जे समारंभ असतात राष्ट्रपतींचे, राज्यपाल महोदयांचे, तेव्हा राष्ट्रगीत हे म्हटलं जातं. बट आता वंदे मातरम 150 वर्ष पूर्ण जाते, नियमावली आली, ज्या कार्यक्रमामध्ये वंदे मातरम, जसं की वंदे मातरम जो आहे आणि जनगण मन जेव्हा म्हटलं जाईल तेव्हा पहिली प्रायोरिटी जनगण मनच्या आधी ही वंदे मातरमला दिली जाणार आणि त्याच्यानंतर काय आहे जनगण मन या राष्ट्रगीताला दिली जाईल. त्याच्यानंतर वेळ आणि स्वरूप जर आपण बघितलं तर जनगण मनसाठी आपल्याला माहिती आहे की सपोज वंदे मातरम आपण बघितलेलं होतं, वंदे मातरमसाठी 3 मिनिट्स जे आहेत आणि 10 सेकंड्स म्हणजे 190 सेकंड्स हा एवढा वेळ लागणार. तर जनगण मनसाठी आपल्याला माहिती आहे की किती आहेत, 52 सेकंद हा वेळ आहे, म्हणजे 3 मिनिट 10 सेकंद. आणि स्वरूप हे काय आहे, 6 स्टांजा किंवा आपण ज्याला काय म्हणतो परिच्छेद म्हणतो किंवा आपण कडवी सुद्धा म्हणू शकतो, जो आपण पहिल्यांदा बघितलेली होती. साहीच्या साही कडवी गाणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि हे किती आहे, जसं जनगण मनला आपण 52 सेकंद दिलेली होती तशी वंदे मातरमला 3 मिनिट 10 सेकंद म्हणजे 190 सेकंद देणं आवश्यक आहे. उभे राहणे अनिवार्य आहे. जसं आपण जनगण मनला जेव्हा उभं राहतो तेव्हा तसंच वंदे मातरमला जेव्हा याचं ऑफिशियल जेव्हा काय असेल, गीत चालू असेल, सिंगिंग चालू असेल तेव्हा उभे राहणे अनिवार्य आहे. कुठे उभे राहणं अनिवार्य नाहीये, जेव्हा चित्रपटगृहात एखाद्या चित्रपटात किंवा एखाद्या डॉक्युमेंटरीमध्ये किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये ऑलरेडी तुम्ही बघत आहात टीव्हीवरती, तिथं जर वंदे मातरम लागलं तर तिथं उभारण्याची आवश्यकता नाही, कारण हा गोंधळ निर्माण होऊ शकतो. म्हणून उभे राहणे अनिवार्य, जिथं तुम्ही प्रत्यक्ष कार्यक्रमात आहात तिथं उभे राहणे आवश्यक आहे. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं की नेमकं कोणत्या कोणत्या नियम लागू होणारे प्रसंग आहेत, जसं की राष्ट्रपती आणि राज्यपालांची जेव्हा काय असतात, अधिकृत कार्यक्रम असतात. अधिकृत कार्यक्रम जर आपण बघितलं अधिकृत कार्यक्रम अरायवल आणि डिपार्चर म्हणजे सुरुवात आणि शेवट जेव्हा आहे तेव्हा ते गाणं बंधनकारक आहे. वंदे मातरम म्हणजे ज्याला आपण अरायवल आणि डिपार्चर म्हणतो. त्याच्यानंतर राष्ट्रपतींचे टीव्ही किंवा रेडिओवरती जेव्हा काय असेल, संभाषण असेल, म्हणजे आपण रेडिओचं काय म्हणतो, आकाशवाणी आपण म्हणतो, किंवा आपण जर टीव्हीचं आपण म्हटलं तर काय म्हणतो, दूरदर्शन म्हणतो. याच्यामध्ये वंदे मातरम हे लागणं हे बंधनकारक आहे. याच्यानंतर ध्वजारोहण सोहळा. ध्वजारोहण सोहळा म्हणजे आपण बघितलं की 15 ऑगस्ट असेल किंवा 26 जानेवारी असेल किंवा बाकीचा एखादा महत्वाचा फेस्टिवल असेल तर तिथं हा वंदे मातरम लागणं हे आवश्यक आहे. पुरस्कार सोहळे, पुरस्कार सोहळे जे पद्म पुरस्कार आहेत, पद्म पुरस्कार मध्ये आपण काय म्हणतो, पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री आणि कोणता असेल भारतरत्न आणि बाकीचे नागरी सन्मान असतील तेव्हा हा पुरस्कार सोहळे मध्ये वंदे मातरम लागणं हे बंधनकारक आहे. शाळा आणि संस्था, शाळा आणि संस्थामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की शाळा आणि संस्था ज्या आहेत, शाळा आणि सरकारी संस्था आहेत, शाळांमध्ये जेव्हा प्रार्थना सुरू होते किंवा असेंब्लीच्या वेळेला सुरुवातीला हे वंदे मातरम हे लागणं हे फार आवश्यक आहे आणि ते कसं जनगण मनच्या आधी. याच्यानंतर जसं की क्वेश्चन आपण बघितला की in which session the Rabindranath Tagore first sing the Vande Mataram. आपण बघितलेलं होतं की 1896चा कोलकाता सेशन जो आहे त्याच्यामध्ये हे वंदे मातरम हे पहिल्यांदा गायलेलं होतं. Don't confuse की 1875 ला बंगदर्शन मध्ये मासिकामध्ये बंकिमचंद्र चॅटर्जी किंवा चट्टोपाध्याय यांनी लिहिलेलं होतं. त्याच्यानंतर 1882 मध्ये काय केलेलं होतं, आनंदमठ या कादंबरीमध्ये समाविष्ट केलं होतं. 1896 ला हे रवींद्रनाथ टागोरांनी पहिल्यांदा इंडियन नॅशनल काँग्रेस, जो काँग्रेसचा सेशन्स असतो, वार्षिक जो सेशन असतो त्याच्यामध्ये हे गायलेलं होतं. आणि त्याच्यानंतर हा जो राज्यसेवेच्या 9 नोव्हेंबर क्वेश्चन विचारलेला होता तो म्हणजे की 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेने डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली काय काय स्वीकार केलेला होता. तर काय काय स्वीकार केलेलं होतं, राष्ट्रगीताचा स्वीकार आणि राष्ट्रगानाचा स्वीकार. म्हणजे काय, राष्ट्रगीत म्हणजे आपण काय म्हणतो, नॅशनल अँथम, आणि राष्ट्रगीत राष्ट्रगान म्हणजे काय, नॅशनल सॉन्ग. येस. आणि राजेंद्र प्रसाद यांची प्रथम राष्ट्रपती म्हणून निवड. राष्ट्रध्वजाचा स्वीकार जो आहे तो आपण 1947 ला केलेला होता. म्हणून तर आपण स्वतंत्र झाल्या झाल्या आपला जो स्वतंत्र भारताचा झेंडा फडकवला होता 1947 ला. 1950 ला आपण काय केलेलं होतं, जनगण मन ॲज अ राष्ट्रगीत आणि वंदे मातरम ॲज अ राष्ट्रगान म्हणून आपण स्वीकार केलेलं होतं. तर अशा पद्धतीने वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झाले. त्याच्यामुळे येणाऱ्या एक्झाम्समध्ये मे बी डिस्क्रिप्टिव्ह वर्णनात्मक मध्ये, वन लाईनर्स मध्ये, फॅक्ट्स, डेटा याच्यामध्ये याच्यावरती क्वेश्चन्स विचारण्याचे फार फार चान्सेस आहेत. I hope You have benefited from these sessions. Thank you. Have a good day.